नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी, तीन टक्के महागाई भत्ता वाढीबाबतचा प्रस्ताव रेडी आणि या तारखेला होणार निर्णय, अशी मोठी अपडेट पुढे येत आहे जाणून घेत तारीखच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारने आठवा वेतन आयोग स्थापित करण्याची मोठी घोषणा केली होती. त्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली ही महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुन्हा एकदा आणखी तीन टक्के महागाई भत्ता वाढीची भेट मिळण्याची शक्यता आहे आणि याबाबतचा निर्णय हा होळीच्या आधी होऊ शकतो, म्हणजेच मार्च महिन्यात हा निर्णय होईल असे म्हटले जात आहे. पण राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजूनही पन्नास टक्के एवढाच आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लवकरात लवकर त्रेपन्न टक्के झाला पाहिजे, यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून शासन दरबारी जोरदार पाठपुरावा सुरू आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के डी ए वाढबाबत शासन निर्णय कधी निर्माण होणार पहा मित्रांनो, आणि याकडे राज्यातील सर्व राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. केंद्र सरकारने दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डी ए वाढ केली असून सदर महागाई भत्ता राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणे प्रलंबित आहे. राज्यात गेल्या वर्षी विधानसभा निवडणुका होत्या आणि याच कामकाजामुळे तसेच आचारसंहितेमुळे सदर निर्णय घेण्यात आला नाही. पण आता राज्यात नवीन सरकार स्थापित झाले आहे आणि राज्याचे नवीन मंत्रिमंडळ सुद्धा स्थापित झाले असून मंत्रिमंडळ स्थापनाला जवळपास एक महिना पूर्ण झाला आहे. मात्र अजूनही डी ए वाढीबाबतचा निर्णय घेण्यात आलेला नाही. अशातच आता मीडिया रिपोर्ट्समध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीबाबत निर्णय जानेवारीच्या अखेरीपर्यंत घेतला जाईल असे म्हटले जात आहे. वित्त विभागाने याबाबतचा प्रस्ताव रेडी केला असून हा प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची खात्रीलायक बातमी समोर येत आहे. यामुळे जानेवारी अखेरपर्यंत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीबाबतच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. हा निर्णय झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील त्रेपन्न टक्के एवढा होणार असून ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू राहणार आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.